आध्यात्मिक दृष्टिकोनातून पाहिले तर सुदामाजी खूप श्रीमंत होते. त्याच्याकडे जेवढी भक्ती, वैराग्य होते तेवढे कोणाकडेही नव्हते. पण भौतिक दृष्टिकोनातून पाहिले तर सुदामाजी अत्यंत गरीब होते. शेवटी असंका अशी शंका आपल्याला आली असेलच. चला तर जाणून घेऊ यामागील तथ्य काय. एक ब्राह्मण स्त्री अत्यंत गरीब होती. ती भीक मागून जगत होती. एक वेळ अशी आली की तिला 5 दिवस भिक्षा मिळाली नाही. ती रोज पाणी पिऊन देवाचे नामस्मरण करत झोपी जायची. 6व्या दिवशी मात्र तिला मूठभर फुटाणे भिक्षेत मिळाले. परत येत असताना झोपडीत पोहोचेपर्यंत रात्र झाली होती. ब्राह्मणीने विचार केला की आता ती हे हरभरे रात्री खाणार नाही, तर सकाळी वासुदेवांना अर्पण केल्यावरच खाईल. असा विचार करून ब्राह्मणीने फुटाणे कापडात बांधून ठेवले आणि वासुदेवाचे नामस्मरण करत ती झोपी गेली. असे म्हणतात, माणूस बलवान नाही, वेळ बलवान आहे. ब्राह्मणी झोपल्यानंतर काही चोरटे चोरी करण्यासाठी तिच्या झोपडीत आले. इकडे तिकडे खूप शोधले. चोरट्यांना फुटाण्याचा गठडी सापडली आणि त्यात त्यांना सोन्याची नाणी असल्याचे वाटले, म्हणून ते चोरी करण्याचा प्रयत्न करत असताना ती ब्राह्मणी जागी झाली आणि चोर दिसताच मोठ्याने आवाज करू लागली. गावातील सर्व लोक चोरांना पकडण्यासाठी धावले. चोर मात्र फुटाण्याची गड्डी घेऊन पळून गेले. पकडले जाण्याच्या भीतीने सर्व चोरटे संदीपान मुनींच्या आश्रमात लपले. संदीपन मुनींचा आश्रमात भगवान कृष्ण आणि सुदामा शिक्षण घेत असत. तिथे चोरटे लपून बसले. मात्र आश्रमातही काही शिष्य जागी असल्याने ते पळून गेले. मात्र ती फुटाण्याची पिशवी तिथेच राहून गेली. दरम्यान येथे भुकेने व्याकुळ झालेल्या ब्राह्मणीला समजले की चोरांनी तिचे फुटाणे पळवून नेले आहे. म्हणून त्या ब्राह्मणीने शाप दिला की जो माझ्या भिक्षेचे फुटाणे खाईल तो असहाय्य माणूस गरीब दरिद्र होईल. सकाळी गुरुमातेने आश्रमात झाडू लावण्यास सुरुवात केली. झाडू मारत असताना गुरुमातेला तोच एक पिशवी दिसली आणि त्यात पहिले तर फुटाणे. आश्रमात सुदामाजी आणि भगवान श्रीकृष्ण जंगलातून नेहमीप्रमाणे लाकूड आणणार होते. म्हणून गुरुमातेने ते फुटाणे सुदामाजींना दिले आणि म्हणाली, बेटा, जेव्हा तुम्हाला जंगलात भूक लागेल तेव्हा तुम्ही दोघांनी हे फुटाणे खा. सुदामाजी हे जन्मजात ब्रह्मज्ञानी होते. सुदामाजींनी जसे ते फुटाणे हातात घेतले तेव्हाच त्यांना संपूर्ण रहस्य कळले. सुदामाजींनी विचार केला.
हे फुटाणे दोघांनी सारखेच खा, असे गुरुमातेने सांगितले आहे. पण हे फुटाणे मी त्रिभुवनपती श्रीकृष्णाला खाऊ घातले तर संपूर्ण सृष्टी दरिद्री होईल. नाही नाही, मी हे करणार नाही. जर माझा सखा, माझा प्रभू मी जिवंत असताना गरीब झाला तर मी हे कधीही करणार नाही. हे फुटाणे मी स्वतः खाईन पण कृष्णाला खाऊ देणार नाही. आणि सुदामाजींनी सर्व फुटाणे स्वतः खाल्ले. सुदामाजींनी स्वतः फुटाणे खाऊन गरिबीचा शाप घेतला, पण त्याने आपला मित्र श्रीकृष्णाला फुटाण्याचा एक दाणाही दिला नाही. मित्रांनो, कशी वाटली ही कथा कमेंट करून नक्की सांगा आणि कृपया आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. तुमचे सहकार्य हीच आमची प्रेरणा आहे. धन्यवाद.